भाजप उमेदवार संजय काका पाटील जत मिरज पूर्व भागातील शेती बघून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी भारावून गेले आणि संजय काका पाटलांचं कौतुक केलं. संजय काका पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देण्याची विनंती केली.
तिसऱ्यांदा म्हणतो. पण आज मी जेव्हा हेलिकॉप्टरमधून वरतून बघत होतो तेव्हा माझ्या जुन्या आठवणीमध्ये हिरवं कुठे दिसत नव्हतं, पण आज सगळीकडे हिरवंगार बघून मला खूप आनंद झाला. मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की ज्यावेळी मी वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो त्यावेळी संजय काका माझ्याकडे अनेक वेळा आले, देवेंद्रजींना भेटले आणि ते वारंवार मागणी करायचे की आमच्या भागातले जे बंद असलेले प्रकल्प आहेत ते सुरू झाले पाहिजे. काही केला मार्ग सापडत नव्हता. देवेंद्रजी आणि मी एकदा बसून आम्ही दोन योजना तयार केल्या. मीच मंत्री होतो सिंचन विभागाचा भारत सरकारचा. पहिली योजना होती प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, ती ऑलरेडी मोदींनी डिक्लेअर केली होती. आणि दुसरी होती बळीराजा जलसंजीवनी योजना. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे प्रकल्प बंद पडले होते त्याला गती देण्यासाठी भारत सरकारच्या वतीने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेमध्ये आम्ही 7 प्रकल्प घेतले व बळीराजा जलसंजीवनी योजनेत 2 प्रकल्प घेतले. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून प्रामुख्याने सांगली जिल्ह्यातील कृष्णा कोयना उपसा सिंचन योजना ताकारी म्हैसाळ, तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला शाखा कालवा आणि सातारा जिल्ह्यातील धोम, बलकवडी, तारळी, वांग, कुडाळी व मोरणा असे 5 प्रकल्प त्यावेळी आम्ही या ठिकाणी भारत सरकारकडनं सिलेक्ट केले. या प्रकल्पाकरता मी 6,000 करोड रुपयाचा निधी भारत सरकारकडनं माझ्या विभागाकडनं दिला आणि मला आज आनंद आहे.